नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते जे एन यूमध्ये मराठी अध्यापन केंद्राचे उद्घाटन. भाषा हे संवादाचे साधन आहे, विवादाचे नाही, फडणवीस यांचे विधान. कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहारचे राज्यभर चक्काजाम आंदोलन. उज्ज्वल निकम यांनी मराठीतून घेतली खासदारकीची शपथ. शिर्डीसाई मंदिराला बॉम्बने उडवण्याची धमकी, दोन ठिकाणी स्फोटके ठेवल्याचा ईमेलमध्ये दावा. आणि दहीहंडी उत्सवात सहभागी दीड लाख गोविंदांना दहा लाखापर्यंत विमा संरक्षण, फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. धारूर तालुक्यातील भोगलवाडी येथील सेवानिवृत्त केंद्र प्रमुख श्री रामचंद्र तिडके बुधवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास आपल्या महिंद्रा मॅक्स कंपनीच्या जीपमधून पत्नी व मुलासह धारूरकडे येत होते. चोरंबा येथील पुलाजवळ पावसाने रस्त्यावर पाणी साचलेले होते. याचवेळी ब्रेक दाबता चालकाचा गाडीवरील ताबा सुटून गाडी पुलाच्या खाली उलटली. या अपघातामध्ये जखमी सेवानिवृत्त केंद्रप्रमुख रामचंद्र तिडके व त्यांची पत्नी गवळण तिडके तसेच मुलगा डॉक्टर शरदचंद्र तिडके, वाहन चालक बालू तिडके यांना चोरंबा गावातील गावकऱ्यांनी अपघाताच्या वाहनातून सुरक्षित बाहेर काढून उपचारासाठी अंबाजोगाई येथे हलवले. अपघात मोठा असला तरी या अपघातामध्ये सुदैवाने कोणीही गंभीर जखमी झाले नसल्याने अपघातातील कुटुंब बालंबाल बचावले असे म्हटले जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. गेवराई तालुक्यातील तलवडा पोलीस ठाणे हद्दीत जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेणाऱ्या सहा मुली दिनांक सोळा जुलै रोजी शाळा सुटल्यानंतर पायी जात असताना त्यांची रस्त्यात छेड काढण्यात आली होती. या प्रकरणी तलवडा पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत आरोपी निष्पन्न करून रेवण अशोक सानप वय वीस वर्षे राहणार शिरूर कासार बीड आणि ओंकार रामकिसन सांगळे वय वीस वर्षे राहणार रामनगर तलवाडा या दोघांविरुद्ध पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेबाबत युवा दर्पण लाईव्हने दिनांक बावीस जुलै रोजी वृत्त प्रसारित केले होते. या वृत्ताचा व्हिडिओ तलवाडा येथील रहिवासी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हा अध्यक्ष श्री शेख खिजर यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर का केला म्हणून शेख खिजर यांना आरोपीचा भाऊ ज्ञानेश्वर पालवे यांनी कॉमेंटमध्ये अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली म्हणून त्याच्याविरोधात तलवाडा पोलीस ठाण्यात कलम बी एन एस एकशे चौऱ्याहत्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किल्ले धारूर शहरात मोकाट जनावरांचे प्रमाण वाढल्याने रहदारीस मोठा अडथळा निर्माण होत आहे. रस्त्यावर बिनधास्तपणे बसलेल्या जनावरांमुळे वाहतूक जाम होत असून ज्येष्ठ नागरिकांनी विशेषतः शाळकरी मुलांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. हे मोकाट जनावरे कधी कोणावर हल्ला करतील हे सांगता येत नाही. या संदर्भात नगर परिषदेकडे अनेक वेळेला तक्रारी केलेल्या आहेत, परंतु धारूर नगर परिषदेने याची अजिबात दखल घेतलेली नाही. नगर परिषदेने संबंधित जनावरांच्या मालकांना आपापल्या जनावरांचे पालनपोषण हे खाजगी जागेत करावे, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे जाहीर आवाहन करावे व तसे न केल्यास योग्य ती कारवाई करावी अशी मागणी किल्ले धारूर शहरातील नागरिकांकडून होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि आता बातमी भीषण अपघाताची. पाटोदा ग्रामीण रुग्णालयासमोर आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी एक भीषण अपघात घडला. एस टी बसच्या जोरदार धडकेत दुचाकीस्वार पती पत्नी हे जागीच ठार झाले आहेत. या दुर्दैवी अपघातामध्ये मृत्यू झालेल्यांची नावे बाळू केशव वायकर आणि त्यांची पत्नी लता बाळू वायकर, राहणार घाटेवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड अशी आहेत. ते दुचाकीवरून जात असताना रुग्णालयासमोर एस टी बसने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून नागरिकांनी मदतीसाठी पुढाकार घेतला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह पाटोदा ग्रामीण रुग्णालयात हलवले, तर याबाबत पुढील तपास सुरू आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. आज गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी परभणी येथील वसमत रस्त्यावरील जागृती कॉलनीजवळील शेटे बंधू यांच्या दुकानाच्या तिसऱ्या मजल्यावरील गोदामास सायंकाळी साडेपाचच्या सुमारास आग लागून मोठे नुकसान झाले आहे. या आगीत या गोदामातील साहित्य पेटले. काहीसे स्फोट झाल्याने आग भडकली. दुकानदारासह प्रत्यक्षदर्शींनी तात्काळ अग्निशमन दलाच्या बंबास पाचारण केले, तर आसपासच्या नागरिकांनी देखील आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले, परंतु हे वृत्त येईपर्यंत आग आटोक्यात आलेली नव्हती. वसमत रोडवरील राष्ट्रीय महामार्गावर हे मोठे होलसेलचे दुकान असून दुकानातील राखीव माल या ठिकाणी असल्याचे कळते आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आज दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी जळकोट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री मेडेवार यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाटेवाडी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर येथे भेट दिली आणि शालेय परिसर व शाळेची गुणवत्ता पाहून समाधान व्यक्त केले. यावेळी त्यांच्यासमवेत उपसरपंच राजीव गीते, हौशीराम कांबळे, हरिभाऊ चाटे यांचीही उपस्थिती होती. यावेळी शाळेच्या वतीने मेळेवार साहेब यांचा मुख्याध्यापक वीरभद्र देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राजू नागरगोजे सर व सर्व विद्यार्थी यांचीही उपस्थिती होती. बहुचर्चित आणि बडतर्फ पी एस आय रणजीत कासले यांच्याबाबत एक मोठी अपडेट समोर आली असून रणजीत कासले याचा जामीन अर्ज आज बीड न्यायालयाने फेटाळला आहे. दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी बडतर्फ पी एस आय रणजीत कासले याचा जामीन अर्ज दुसरे सत्र न्यायालय बीड येथे दाखल करण्यात आला होता. फिर्यादी मोहन बाबासाहेब आघाव यांनी दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सायबर पोलीस स्टेशन बीड येथे गुन्हा रजिस्टर नंबर तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस रणजीत कासले याच्या विरोधात बी एन एस एकशे शहाण्णव व सदुसष्ट चौऱ्याऐंशी क सी माहिती तंत्रज्ञान अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला होता.
सोशल मीडियावर ऑनलाईन व्हिडिओ प्रसारित करून दोन जातीत तेढ निर्माण करण्याचे काम केले असून बीड जिल्ह्यातील विद्यमान आमदार व माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्याविषयी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत अश्लील टिप्पणी केली होती. यामुळे जिल्ह्यात जातीय तेढ, हिंसा व सामाजिक परिस्थिती अस्थिर होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. फिर्यादीकडून योग्य मुद्देसूद तसेच कायदेशीर बाजू ॲडव्होकेट किशोर बी खेडकर यांनी मांडल्यामुळेच बहुचर्चित आणि बडतर्फ पी एस आय रणजीत कासले याचा जामीन अर्ज आज दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी दुसरे सत्र न्यायालय बीड यांनी फेटाळून लावला. यासाठी त्यांना advocate Anil Bargaje, advocate B N Zine, advocate Vilas Dhakane, advocate Vigne व ॲडव्होकेट एस ए चव्हाण यांचे विशेष सहकार्य लाभले. पाटोदा तालुक्यातील अमळनेर भांड्याचे येथे प्रतिवर्षाप्रमाणे दिनांक पंचवीस जुलै ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान तीन दिवसीय संत मूर्ती प्राणप्रतिष्ठा वर्धापन व सप्ताह सोहळा हबप महंत विठ्ठल महाराज श्री क्षेत्र गहिनीनाथ गड, हबप महंत शिवाजी महाराज श्री क्षेत्र नारायणगड, हबप महंत डॉक्टर नामदेव शास्त्री श्री क्षेत्र भगवानगड, हबप महंत महादेवानंद भारती महाराज श्री क्षेत्र अश्वत्थलिंग संस्थान पिंपळवंडी यांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाखाली संपन्न होत असून या सोहळ्याचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य बीड श्री गोपाळराव गोविंदराव मिसाळ सर, अमळनेरचे माजी उपसरपंच सत्यसेन मिसाळ सर, सौ संगीता मिसाळ, डॉक्टर चित्रसेन मिसाळ आणि सर्व मिसाळ परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. अमळनेर येथील संत मंदिरात संपन्न होत असलेल्या या कार्यक्रमात नियमित काकडा भजन, विष्णू सहस्त्रनाम व गीतापाठ, गाथाभजन, प्रवचन, हरिपाठ आणि रात्री कीर्तन व सांप्रदायिक संगीत भारूड कार्यक्रम होणार असून या तीन दिवसीय सप्ताह सोहळ्याची सांगता दिनांक सत्तावीस जुलै रोजी महाप्रसादाने होणार आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.